फसवणुकीच्या गुन्ह्यातील अनोळखी आरोपींना निष्पन्न करून केले जेरबंद. मेढा पोलीस ठाणे हद्दीत दहक सोळा जून दोन हजार बावीस व दहक वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मौजे अंधारी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील श्री रामचंद्र विठ्ठल शेलार व त्यांचे भाऊ लक्ष्मण रखमजी शेलार यांचे जमिनीचा खरेदी दस्त त्यांचे ऐवजी दुसरे तोतया इसम उभे करून जमिनीचा खरेदी दस्त दुय्यम निबंधक कार्यालय मेढा येथे करून फसवणूक केलेबाबत श्री रामचंद्र विठ्ठल शेलार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मेढा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर प्रमाणे दहक बावीस जून दोन हजार तेवीस रोजी प्रथमतः दोन आरोपी यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्ह्याचे तपासादरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये आणखी दहा आरोपींची नावे निष्पन्न करण्यात आलेली होती, परंतु जमिनीचे मूळ मालक, फिर्यादी व साक्षीदार यांचे ऐवजी बनावट खरेदी दस्त करतेवेळी उभ्या केलेल्या तोतया इसमांची माहिती मिळून येत नव्हती. परंतु तदनंतर दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सदर तोतया इसमापैकी एक इसम संपत हरिबा कदम याचे नाव निष्पन्न झाल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याचेकडे विचारपूस करून इतर आरोपींची नावे निष्पन्न केली. त्याप्रमाणे सदर आरोपी व यापूर्वी निष्पन्न झालेले आरोपी एक रवींद्र पांडुरंग शेलार राहणार अंधारी, तालुका जावली, दोन संतोष बंडू सावंत राहणार उंबरेवाडी, पोस्ट अंधारी, तालुका जावली, तीन विजय सदाशिव कदम राहणार आपटी, तालुका जावली, चार संपत हरिबा कदम राहणार आपटी, तालुका जावली यांना दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून त्यांची दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास श्री संतोष तासगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मेढा पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्री बाळासाहेब भालचिम, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग यांचे मार्गदर्शनाखाली केली असून सदर कारवाईमध्ये श्री संतोष तासगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मेढा पोलीस ठाणे, विकास गंगावणे, सहाय्यक पोलीस फौजदार, पोलीस कॉन्स्टेबल सनी काळे यांनी सहभाग घेतलेला आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री सुनील धनावडे, मेढा.